मी तुला म्हणतो का काही तुला काय हो ना का। का मी नाव घेतलं का तू लाड कोण आहे काय मी म्हणलो का तू किती मोठा श्रीमंत उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीचे मोठा लोक आहेत म्हणून पण तुम्ही नीच नालाय कि नाही घालात तू आम्ही म्हणलो का तुला तू असं करून मागू तू तु। तू त्याच्या पायाचा ठेव हो, थुका चाट्यो त्याचा गुक हजार उशी कर आम्हाला काय देणं घेणं नाही ना आमच्या घर गरीब मार्गाच्या ढवळ ढवळ करू नको तुला माघात पडन ते लाड आहे का कोण आहे तू हा लाड गुलाबे गुलाबी जमत नाही मायापशी हा असले झिंगूर झांगूर लई येते जण जाते हा तू मला तसल्या मला म्हणजे मला डोकं गरम करायचं काम नाही करायचं तू तुपल्या अवकाळी राहायचं मी तुला बोललो नाही तुपल्या कुटुंबाला नाही हा तुपला बाप कुठं असतो तू कुठं असतो तू कुठे असते तुपला कुटुंब कुठं असतं मी काढत नाही कारण मला तुमचा आदर आहे मराठ्यांच्या मोठा नाही त्याचा पण तू जर रोग झाले कुठे काय झाले मला डीडी झाला सांगत नको मला तू नादी लागू नको तुला मी सगळं सांगतो तू देवेंद्र फडणवीस मोठा होय मंत्री होय आमदार होय तुला शुभेच्छा आहेत आमच्या हा तू त्याचा रोज बुक आहे तरी शुभेच्छा येतात आम्हाला तुटल्या आमच्या मध्ये ढावळ करू नको आमच्या वाटलं झाले तुला एवढा राज येतो ना कोण येतो हराम घोर तुला एवढा राज येतो ना ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे चारशे ते पाचशे पोर पोर आहेत त्यांना ठाण्याचे न कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढ मध्ये टाकले तुला जर मराठीची काही असता असेल ना तू तर मराठ्यांच्या रक्ताचा असशील ना ते देवेंद्र फडणवीसने का केलं विचार त्याला त्यांनी एक आमदारकी दिली म्हणून चाटीत नाही तू का भंगार सगळ्या दिनायचं तू माया पोहरायचे वाटप झाले तुला काय होतंय